नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी सेवा चरणविंदार्पणमस्तू या यूट्यूब चॅनलवरती आपले मनपूर्वक स्वागत. आपल्या सर्वांना माहिती आहे की आता महाशिवरात्री जवळ येत आहे, पण आपण महाशिवरात्री का साजरी करतो, महाशिवरात्रीचे महत्त्व काय आहे हे बऱ्याच लोकांना माहीत नसते. तर याच माहिती सांगण्यासाठी मी गेल्या दोन दिवसांपूर्वी महाशिवरात्रीची पौराणिक कथा आणि कहाणीचा एक व्हिडिओ बनवला आहे. त्या व्हिडिओमध्ये तीन महाशिवरात्रीच्या कथा मी तुम्हाला सांगितल्या आहेत, तर त्याची संपूर्ण माहिती त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळेल. तर त्या व्हिडिओची लिंक मी खाली दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तो व्हिडिओ नक्की बघा. जास्तीत जास्त लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही महाशिवरात्रीबद्दल संपूर्ण माहिती मिळेल. तसेच अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की महाशिवरात्री दोन हजार पंचवीसमध्ये कधी आहे, महाशिवरात्री आणि शिवरात्री का साजरी करतात, महाशिवरात्रीचे महत्त्व काय आहे, महाशिवरात्री म्हणजे काय, तर महाशिवरात्रीचं दोन हजार पंचवीसचा शुभमुहूर्त कोणता आहे, महाशिवरात्रीला पूजाविधी, पूजेची सामग्री आणि साहित्य काय लागते, किंवा आपण घरात पूजेची शु सुरुवात कशी करायची आहे किंवा पूजा कशी करायची आहे, महाशिवरात्रीला आपण शंकराच्या मंदिरात जातो तर तिथे जाऊन पूजा कशी करायची आहे किंवा शंकराच्या पिंडीला काय अर्पण करायचे आहे, महाशिवरात्रीच्या दिवशी आपण कोणत्या मंत्राचा जप करावा आणि उपवास करावा की नाही, किंवा उपवासाला काय खावे आणि काय खाऊ नये, तर अशा प्रकारची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर चला मग मी व्हिडिओला सुरुवात करते. महाशिवरात्री हा हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र आणि महत्त्वपूर्ण सण आहे, जो भगवान शिवाच्या उपासनेसाठी समर्पित आहे. या दिवशी भक्त उपवास, जागरण आणि विशेष पूजेद्वारे महादेवाची आराधना करतात. तर महाशिवरात्रीची दोन हजार पंचवीसची सर्व संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता बघूयात की महाशिवरात्री आणि शिवरात्री का साजरी करतात. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला मासिक शिवरात्री म्हणतात. तर फाल्गुन महिन्यातील मराठी पंचांगानुसार माघ महिना कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला महाशिवरात्री असे म्हणतात. या दिवशी भगवान शिव आणि देवी पार्वती यांचा विवाह संपन्न झाला होता, अशी धार्मिक मान्यता आहे. महाशिवरात्री हा सण भगवान शंकर आणि पार्वती यांच्या विवाहाच्या निमित्ताने साजरा केला जातो. तसेच शिवपुराणानुसार या दिवशी भगवान शिवाने तांडव नृत्य केले होते आणि याच रात्री महादेव प्रकट झाले होते, त्यामुळे हा दिवस विशेष पवित्र मानला जातो. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवभक्त उपवास, जागरण आणि विशेष पूजेद्वारे महादेवाची आराधना करत असतात. तर आता बघूयात की महाशिवरात्रीचे महत्त्व काय आहे. महाशिवरात्रीचे धार्मिक आणि आध्यात्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराची उपासना केल्याने भक्तांना मोक्षाची प्राप्ती होते, पापांचे क्षालन होते आणि जीवनात सुखसमृद्धी येते. तसेच घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते असा विश्वास आहे. महाशिवरात्रीच्या उपासनेचे विविध फायदे दिलेले आहेत.
तर महाशिवरात्रीचा उप दिवशी उपवास केल्याने अविवाहित मुलींना चांगला जीवनसाथी मिळतो. तसेच विवाहित सुखी वैवाहिक जीवन मिळते. विवाहित व्यक्तींना किंवा महिलांना वैवाहिक जीवनात आनंद मिळवण्यासाठी या दिवशी उपवास आणि पूजा करण्याचे महत्त्व आहे. भगवान शिव भक्तांचे सर्व संकटे दूर करतात. तसेच हा दिवस आध्यात्मिक आणि प्रगतीसाठी अत्यंत शुभ मानला जातो. तर आता आपण बघूयात की महाशिवरात्री म्हणजे काय. महाशिवरात्री म्हणजे शिवाची महान रात्र. भारतीय आध्यात्मिक कॅलेंडरनुसार फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तिथीला महाशिवरात्री साजरी केली जाते. या रात्री पृथ्वीच्या उत्तर गोलार्धाची स्थिती अशी असते की मनुष्यात नैसर्गिक ऊर्जेचा उद्रेक होतो, ज्यामुळे आध्यात्मिक आणि साधनेसाठी ही रात्र अत्यंत महत्त्वाची मानली जाते. हा दिवस भगवान शिवाला समर्पित आहे आणि या दिवशी जागरण, उपवास आणि विशेष पूजा केल्यास जीवनात सकारात्मकता बदल होतात. यामागील वैज्ञानिक दृष्टिकोन असा आहे की या रात्री पृथ्वीच्या उत्तर गोलार्धाची स्थिती अशी असते की शरीरातील ऊर्जा सहजपणे सक्रिय होते. त्यामुळे भक्तांना धान्यधरेचा फायदा होतो. तर आता आपण बघूयात की महाशिवरात्री दोन हजार पंचवीसचा शुभ मुहूर्त कोणता आहे. महाशिवरात्री दोन हजार पंचवीस तारीख आहे सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, बुधवार दिवशी आपण महाशिवरात्री साजरी करणार आहोत. शिवपूजा करण्याचा सर्वोत्तम वेळ आहे की मध्यरात्री बारा सत्तावीस ते एक सोळापर्यंत आणि सकाळी सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांनी आणि पूजा समाप्तचा वेळ आहे की सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी. तर आता आपण बघूयात की महाशिवरात्रीचा पूजाविधी. महाशिवरात्रीची पूजा सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून करू शकतो. तर पूजा करताना सकाळची तयारी करायची आहे की महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि स्वच्छ वस्त्रे परिधान करावीत. उपवासाचा संकल्प करावा. शिवलिंगाची स्थापना घरातील पूजास्थळी स्वच्छ जागेवर शिवलिंग स्थापित करावे. त्याचे पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेक करताना शिवलिंगावर दूध, दही, मध, तूप, गंगाजल आणि पंचामृत अर्पण करावे. पुष्प अर्पण करावे. पुष्प अर्पण करताना बेलपत्र, फुले, तांदूळ, धूप, दीप इत्यादी अर्पण करावीत. पूजा करताना मंत्रजप करावा. तो मंत्रजप ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. आरती आणि प्रार्थना करावी. भगवान शिवाची आरती करावी. रात्री जागरण करून शिवमहिमा आणि शिवभजन गावे. तर आता आपण बघूयात की पूजेसाठी साहित्य कोणते लागते. तर शिवलिंग हे लागणार आहे. त्यानंतर फुले, विशेषतः धतुरा आणि आकड्याची फुले, गंगाजल, दूध, दही, मध, तूप, पंचामृत आणि गंगाजल, बेलपत्र, तीन पाने असलेली बेलपत्र वापरायचे आहे, धूप, दीप, कापूर, तांदूळ, गूळ, सुपारी, पंचखाद्य, फळे, केळी, नारळ, डाळिंब नैवेद्य किंवा उपवासाचे पदार्थ नैवेद्यासाठी ठेवायचे आहेत. तर आपण बघूयात की पूजेची सुरुवात कशी करावी. पूजेची सुरुवात करण्यापूर्वी पूजास्थळ स्वच्छ करून शिवलिंग स्थापित करावे. नंतर उपरोक्त सामग्री तयार ठेवून भगवान शिवाच्या ध्यानाने पूजा आरंभ करावी. महाशिवरात्रीची पूजा आपण घरात करू शकतो का किंवा ती कशी करावी? घरात महाशिवरात्रीची पूजा करण्यासाठी वरील पूजा विधींचे पालन करावे. सकाळ आणि संध्याकाळी दोन वेळा पूजा करावी. रात्री जागरण करून शिवभजन, मंत्रजप आणि ध्यान करावे. स्वच्छ ठिकाणी शिवलिंग स्थापित करा. पंचामृताने अभिषेक करा. बेलपत्र, फुले, धूप, दीप अर्पण करा. महादेवाच्या आरतीनंतर ॐनमःशिवाय मंत्राचा जप करा. नैवेद्य प्रसाद दाखवून आपण उपवास सोडायचा आहे. शंकर मंदिरात जाऊन महाशिवरात्रीची पूजा कशी करावी? शंकर मंदिरात महाशिवरात्रीच्या दिवशी दर्शनासाठी जाताना स्वच्छ वस्त्रे परिधान करावीत. पूजेसाठी बेलपत्र, गंगाजल, धतुरा, फळे, तुपाचा दिवा घेऊन जा. पुजाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पूजा करावी. मंदिरात अभिषेक करून शिवमहिमा श्रवण करावा. महाआरतीमध्ये सहभागी व्हावे. मंत्र जप आणि उपासना करावी. तर आता आपण बघूयात की भगवान शंकराच्या पिंडीला काय अर्पण करावे. शिवलिंगावर म्हणजे पिंडीवर बेलपत्र तीन पाने असलेली, गंगाजल किंवा गोमूत्र, धतुरा किंवा आकड्याची फुले अर्पण करावीत. गूळ, मध, तूप, दही, दूध अभिषेकासाठी वापरावे. भस्म, विभूती अर्पण करावी. फळे आणि नवे तांदूळ अर्पण करावेत. तर आता आपण बघूयात की महाशिवरात्रीच्या दिवशी आपण कोणत्या मंत्राचा जप करावा. महाशिवरात्रीच्या दिवशी ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. तसेच महामृत्युंजय मंत्र जपणेही फायदेशीर मानले जाते. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्युर्मुक्षीयमामृतात् या मंत्राचा जपही तुम्ही एकवीस वेळा करू शकता. महाशिवरात्रीची पौराणिक कथा. महाशिवरात्री आपण साजरी करतो, पण त्या मागील कथा काय आहे ते आपण बघूयात. तर महाशिवरात्रीविषयी लुब्धक शिकारीची प्रसिद्ध कथा सांगितली जाते. एक शिकारी जंगलात अन्न शोधत असताना एका झाडावर चढून बसतो. त्या झाडाखाली एक शिवलिंग असते आणि शिकारी बेलपत्र आणि पाणी खाली टाकतो. ते अनावधानाने झाले तरीही शिवपूजा पूर्ण झाली आणि त्याचे पाप नष्ट झाले. या कथेचा संवाद असा आहे की महाशिवरात्रीच्या दिवशी प्रेम आणि श्रद्धेने भगवान शिवाची पूजा केली की सर्व पापे नष्ट होतात. तर आता आपण बघूयात की महाशिवरात्रीला उपवास का करावा. उपवासाने शरीरातील दोष दूर होतात आणि मन एकाग्र होते. उपवासाने शरीरातील ऊर्जेचा संतुलित प्रवाह होतो. भगवान शिव प्रसन्न होतात आणि भक्ताला इच्छित फल प्राप्त होते. उपवासाला आपण काय खावे आणि काय खाऊ नये? तर उपवासाला आपण फळे, दूध, साबुदाणा खिचडी, रताळे, राजगिरा, गूळ, लोणी इत्यादी पदार्थ खाऊ शकतो. उपवासाच्या दिवशी आपण तिखट, कांदा, लसूण, मैद्याचे पदार्थ, मीठ, संधवा मीठ खायचे नसते. उपवास कधी सोडावा? महाशिवरात्रीची पूजा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्योदयानंतर उपवास सोडावा. उपवास सोडताना हलका आहार घ्यावा. महाशिवरात्री ही आध्यात्मिक उन्नती आणि शिवभक्तीचा दिवस आहे असे मानले जाते. तर अशा प्रकारे मी आपल्याला महाशिवरात्रीची संपूर्ण माहिती सांगितली. महाशिवरात्री का साजरी करावी, कशी साजरी करावी याबद्दलची सर्व माहिती मी तुम्हाला सांगितली. जर ही माहिती आवडली तर आपण माझ्या स्वामी सेवा चरणविंदार्पणमस्तू या यूट्यूब चॅनलला लाईक करा. ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.